आपल्या मागील व्हिडिओमध्ये आपण अंतर्गत पॅकेजिंग, आतल्या पॅकेजिंगचे सामग्रीचे विविध प्रकार शिकलो. काही सामान्य मार्गदर्शक तत्वे तसेच F&B श्रेणीशी संबंधित पॅकेजिंगसाठी मार्गदर्शक तत्वे शिकलो. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत पॅकेजिंग संबंधित नुकसान समस्या कशा ओळखायच्या, कसा मागोवा घ्यायचा आणि त्या कशा दुरुस्त करायच्या. कारवाई करण्यायोग्य क्षेत्रे ओळखण्यासाठी आणि त्याद्वारे कोणतेही नुकसान कमी करण्यासाठी नुकसानासंबंधी माहितीचे आकलन कसे करावे. पॅकेजिंगशी संबंधित नुकसान समस्या हाताळण्यासाठी कोणत्या पायऱ्या आहेत? चला शोधू. पहिली पायरी म्हणजे उत्पादन स्तरावरील समस्या तपासणे. तुम्ही विक्रेत्यांना अशा सर्व स्टॉक कीपिंग युनिटसाठी एक तक्ता तयार करण्याचा सल्ला देऊ शकता. SKU स्तरावर आणि एकूण स्तरावर नुकसान टक्केवारीची गणना करण्यासाठी याचा वापर करा. नुकसान झालेल्या एकूण ऑर्डर्सना पाठवलेल्या एकूण ऑर्डरने भागून आणि त्याला 100ने गुणून ते हे प्राप्त करू शकतात. नंतर प्रत्येक उत्पादनाच्या नुकसानीच्या टक्केवारीची इतर उत्पादनांशी आणि एकूण स्तरावरील टक्केवारीशी तुलना करा. ज्या उत्पादनांची टक्केवारी इतरांपेक्षा तसेच सरासरीपेक्षा जास्त आहे ते ओळखा. नुकसानीचे कारण ओळखण्यासाठी या उत्पादनात आणि त्यांच्या पॅकेजिंगमध्ये आणखी खोलवर जा. दुसरी पायरी, उच्च नुकसान टक्केवारी असलेल्या उत्पादनांची ओळख पटल्यानंतर लॉजिस्टिक्स पातळीवरील डेटामध्ये खोलवर जा. विक्रेते अनेक लॉजिस्टिक्स seller network पार्टिसिपंट किंवा third party off network logistics भागीदार वापरत असल्यास समस्या विशिष्ट लॉजिस्टिक्स नेटवर्क पार्टिसिपंट किंवा third party off network logistics भागीदार स्तरावर आहे की नाही हे ओळखण्यासाठी ते खालील सारणी तयार करू शकतात. एकूण पाठवले, एकूण नुकसान, नुकसानाची टक्केवारी. हे अगदी सोपे आहे. एकदा तुम्ही तुमची समस्या ओळखली की त्यावर चर्चा करा आणि तोडगा काढा. जर तुम्ही असे करू शकत नसाल तर लॉजिस्टिक्स seller NP किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्स पार्टनर निष्क्रिय करणे हा शेवटचा पर्याय आहे. तिसरी पायरी, पॅकेजिंग समस्या तपासा. पहिल्या टप्प्यात ओळखल्या गेलेल्या उत्पादनांसाठी जर समस्या विशेषत्वाने लॉजिस्टिक्स seller network पार्टिसिपंट किंवा ऑफ नेटवर्क लॉजिस्टिक्स पार्टनरशी संबंधित नसेल तर उत्पादनाचा नाजूकपणा आणि वजनाच्या आधारे पॅकेजिंगची गुणवत्ता तपासा. बाह्य तसेच अंतर्गत दोन्ही पॅकेजिंग. तुम्हाला सुधारणा करता येतील अशा जागा दिसल्यास समस्यांचे निराकरण करण्यासाठी बदल करा किंवा पॅकेजिंगमध्ये सुधारणा करा. याचबरोबर आपण या शिक्षण सत्राच्या शेवटी आलो आहोत, जिथे आपण पॅकेजिंगशी संबंधित नुकसान समस्या ओळखणे, मागोवा घेणे आणि कसे दुरुस्त करणे हे शिकलो. नुकसान झालेल्या माहितीचे आकलन आणि कारवाई करण्यायोग्य क्षेत्रे ओळखण्यासाठी त्याद्वारे नुकसान कमी होते. आपल्या पुढील व्हिडिओमध्ये उत्पादन पाठवण्यापूर्वी पॅकिंग कर्मचाऱ्यांसाठी चेकलिस्ट कशी तयार करायची हे आपण शिकू. इथे तुम्हाला सर्व काही कळू शकेल.